डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले. त्यांनी भारतीय संविधानात समता, बंधुता, धर्मस्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार आणि मूलभूत अधिकार अशा अनेक महत्त्वाच्या तत्वांचा समावेश करून भारतीय नागरिकांना अनेक प्रकारचे अधिकार दिले. भारताचे संविधान हे आजही जगातील सर्वात मोठं आणि सर्वसमावेशक संविधान मानलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात अस्पृश्यता निर्मूलनासाठी काम केले. त्यांचे सामाजिक आंदोलन हे केवळ दलित समाजापुरते मर्यादित नव्हते, तर ते संपूर्ण भारतीय समाजाला समतेकडे नेणारे होते. त्यांनी अस्पृश्यांना शिक्षण, पाणी, मंदिर प्रवेश आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये समान हक्क मिळवून देण्यासाठी अनेक सत्याग्रह व चळवळी केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उच्च शिक्षित होते. त्यांनी अतिशय खडतर परिस्थितीत शिक्षण घेतले, तसेच ते शिक्षणासाठी परदेशी सुद्धा गेले होते. त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून PhD आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून सुद्धा पदवी प्राप्त केली आहे. त्यांचा शैक्षणिक प्रवास म्हणजे प्रत्येक गरीब आणि वंचित विद्यार्थ्यासाठी एक आदर्श आहे. शिक्षण हेच खरे शस्त्र आहे हे त्यांनी नेहमी सांगितले. 1947 साली भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या पहिल्या सरकारमध्ये कायदेमंत्री होते. ते भारताचे पहिले कायदा मंत्री होते. कायद्याच्या माध्यमातून त्यांनी समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे आपल्या अनुयायांसोबत हिंदू धर्म त्यागून बौद्ध धर्माचा स्वीकार केला. महाड सत्याग्रहाच्या माध्यमातून दलितांना सार्वजनिक पानाट्यावर पाणी पिण्याचा हक्क मिळवून दिला. त्यानंतर काळाराम मंदिर आंदोलन हे मंदिर प्रवेशासाठी महत्वाचं आंदोलन ठरलं. या चळवळीमुळे दलित समाजात आत्मभान निर्माण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्त्री पुरुष समानतेचे पुरस्कर्ते होते. त्यांनी स्त्रियांसाठी मिळणाऱ्या हक्कांबाबत संविधानात तरतुदी केल्या. त्यांनी स्त्रियांच्या हक्कासाठी तो ऐतिहासिक होता. संविधानात स्त्रियांसाठी अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळे स्त्रियांना मूलभूत अधिकार मिळाले आहेत. 1920 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मासिक सुरू केले. हे मासिक दलितांमध्ये सामाजिक राजकीय जागृती घडवून आणण्यासाठी वापरण्यात आले. त्यानंतर त्यांनी बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारत यासारखी मासिके सुरू केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्याप्रमाणे कायदेतज्ञ होते, त्याचप्रमाणे ते अर्थशास्त्रज्ञ म्हणजे अर्थतज्ञ सुद्धा होते. त्यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी या पुस्तकाद्वारे भारतातील अर्थव्यवस्थेतील चलन समस्यावर सखोल विचार मांडले. त्यांचे RBIच्या स्थापनेत देखील महत्वाचे योगदान आहे.
1990 साली भारत सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार दिला व त्यांच्या कार्याचा गौरव केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक असे व्यक्तिमत्व आहे ज्यांच्या विचारांचा प्रभाव आजही संपूर्ण भारतावर आहे. त्यांनी दाखवलेला समतेचा, शिक्षणाचा आणि संघर्षाचा मार्ग आजच्या नवीन पिढीने आत्मसात करायला हवा.